नमस्कार, Swami Samarth अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे. ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये खूप म्हणजे चढउतार होत गेले, खूप म्हणजे खूप. अक्षरशः त्यांना म्हणजे त्यांच्या आयुष्यात जे काही घडत होतं ते त्यांच्या कर्माचे भोग होते आणि त्या कर्माचे भोग संपल्याशिवाय आपण म्हणतो ना की आपल्याला चांगल्या फळाची म्हणजे चांगले दिवस येतच नाहीत, प्रारब्धाचे भोग संपल्याशिवाय आपल्यावर चांगली वेळ येत नाही. तसंच त्या ताईंच्या आयुष्यात काही झालं आणि त्यांना त्यांच्या आयुष्यात स्वामी आले आणि स्वामी आल्यापासून त्यांचं आयुष्यच पूर्ण बदलून गेलं. तर त्या ताईंनी खूप काही खूप काही सोसलेलं होतं संसारासाठी. त्याचबरोबर त्यांना स्वतःचीही म्हणजे एकदम वेड लागल्यासारखं झालं होतं. तर त्यांनी काय सेवा केल्या आणि त्यांनी कसं त्यातून त्यांच्या त्रासातून बाहेर आल्या तेच या अनुभवातून ताई सांगत आहेत. तर हाच अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हालाही समजेल की खरंच आपल्या आयुष्यातलं जे दुःख आहे, संकट आहे, ते ह्या म्हणजे ह्या ताईंच्या दुःखापुढं आणि संकटांपुढं आपलं दुःख काहीच मोठं नाहीये. तर हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलला कोण जर नवीन सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की मला साक्षात देवाचं दर्शन झालेलं आहे. मग ते स्वामींच्या रूपामध्ये येऊन, म्हणजे स्वामींच्या रूपामध्ये येऊन, स्वामी कुठल्याही रूपामध्ये येऊन आपल्याला दर्शन देतात. तसं मला रात्रीचंच म्हणजे मी रात्रीची झोपलेली असताना माझ्या आतून असा आवाज यायचा की जसं काही आतली म्हणजे जी काही वाईट शक्ती आहे, ती वाईट शक्ती होती का चांगली होती मला माहिती नव्हतं, पण माझ्या आतून ती शक्ती बोलायची, गुणगुणत राहायची, ते गाणं सतत म्हणत राहायचे. आणि मला जर रात्रीची जाग आली तर मी दचकन उठायची आणि असं वाटायचं की काय होतंय नेमकं, आतून का असा आवाज येतोय आणि मी तर हे गाणं म्हणत नाहीये, तर मग हे असं का होतंय. तर ते गाणं असं होतं, अंत नको पाहू जीव तुझ्यात अडकला. असं मग असं ते काय म्हणजे होत होतं ना मला समजत नव्हतं. तर ते अशा ह्यानी माझं मन पूर्ण रात्रीचं डिस्टर्ब होऊन जायचं, झोप पण लागायची नाही, भीती वाटायची. अक्षरशः मी एकटी एकटी माझ्या रूममध्ये थांबायची. मिस्टर बोलायचे की तुला नेमकं काय होतंय, पण त्या ताईंना असं सांगताही येत नव्हतं की त्यांना काय होतंय म्हणून. फक्त लटलट लटलट कापायच्या आणि म्हणजे त्यांना ती वाईट शक्ती आतूनच त्रास देत होती, त्यांना ते सांगता येत नव्हतं. तर त्या ताईंचा त्रास हा जवळजवळ 2 वर्ष चालला होता, जवळजवळ 2 वर्ष. त्या असं त्यांनी भरपूर ज्योतिष केले, भरपूर ब्राह्मणाकडे गेल्या. प्रत्येक ज्योतिषाने कोणी सांगायचं की तुम्ही नवनाथ पारायण करा, कोणी सांगायचं तुम्ही नवनाथ पारायणातला दुसरा अध्याय वाचा, कोणी सांगायचं भक्तिसार वाचा, कोणी सांगायचं की तुम्हाला बाहेरची बाधाच नाहीये. असं म्हणजे भरपूर कोणाचे ना कोणाचे काही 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 त्याच्यावरती मत यायचे. पण मला जाणवत होतं की माझ्यामध्ये काहीतरी आहे आणि ते मला त्रास देत आहे म्हणून. आणि तो त्रास फक्त रात्रीचाच व्हायचा. इतकी भयानक अवस्था व्हायची की ती अक्षरशः मला रात्र रात्रभर झोपू द्यायची नाही. आणि हा त्रास कशामुळे म्हणजे होतो हे तुम्हाला सांगते की जेव्हा जेव्हा आपल्या घरातलं कोणीतरी गेलेलं असतं, वारलेलं असतं आणि त्याचं जर आपण विधी म्हणा किंवा व्यवस्थित सगळं जर आपण वर्षश्राद्धपर्यंत केलं नसेल तर त्याचा आत्मा हा भटकत राहतो, त्याची इच्छा अपूर्ण राहते आणि ती इच्छा असते, तो आत्मा असतो ना, ते त्याच घरातल्या व्यक्तींना त्रास देतो आणि त्यालाच आपण पितृदोष म्हणतो. तर ह्या पित्रातून त्यांच्या आत्म्याला सद्गती मिळावी, शांती मिळावी, त्यांचा आत्मा तृप्त व्हावा, त्याच्यासाठी तुम्ही जर वेळोवेळी ते विधी केले, त्याच्यानंतर वेळोवेळी त्यांच्या आत्म्याला शांती दिली तर निश्चितच त्यांचा आत्मा आनंद देईल, दुवा देईल आणि तुमच्या घरावर प्रसन्न होऊन ज्या काही अडीअडचणी आहेत, ज्या काही जे काही दुःख येणारी असतात, संकट येणारी असतात, ते आपोआपच टळतात. तर त्या ताईंच्या आयुष्यामध्ये असंच काही घडलं आणि त्या ताई सांगतात की माझं कुठलंच काम व्हायचं नाही. मी जेव्हा स्वामींसमोर बसायची तेव्हा मला ती शक्ती काहीही सेवा करू द्यायची नाही. मी अक्षरशः म्हणजे एक वेळ असं व्हायचं की माझं मनच व्हायचं नाही सेवा करायचं आणि एक मन असं व्हायचं की मी किती सेवा करू आणि किती नाही, असं होऊन जायचं मला. तर कधी कधी माझ्या मनाला जर अस्वस्थ वाटलं की आज सेवा करायचीच नको, तर मी त्या दिवशी करतही नव्हते. पण त्या दिवशी इतका भयंकर त्रास व्हायचा, ज्या दिवशी मी सेवा करत नसायची त्या दिवशी मी इतका म्हणजे इतका भयंकर त्रास व्हायचा की अक्षरशः त्यातून मला कसं बाहेर निघावं काहीच कळत नव्हतं. पण मी तरीही स्वामींचे जपमाळ जपायची, तारक मंत्र म्हणायची आणि मला नवनाथ भक्तिसारमधला दुसरा अध्याय दिलेला होता, तो मी वाचायची नवनाथ पारायणाचा. त्याचबरोबर नवनाथ पारायणही केलं होतं. पण ज्या दिवशी मी नवनाथ पारायण केलं त्या दिवशी इतकं म्हणजे इतकं वेगळं वाटलं की माझ्या डोक्यातून किंवा माझ्या अंगातून काहीतरी उतरल्यासारखं, काहीतरी झटकन बाहेर गेल्यासारखं असं मला जाणवलं. तर त्या ताई सांगतात की नवनाथ पारायणामध्ये इतकी ताकद आहे ना, इतकी ताकद आहे की 9 दिवसामध्ये तुम्ही जर हे पारायण केलं 9 दिवसाचं, तर त्याचे अनुभव हे इतके दिव्य आहेत, इतके दिव्य आहेत ना की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. त्याचबरोबर जर तुम्हाला 9 दिवसाचं पारायण जमत नसेल तर तुम्ही दर गुरुवारी तरी नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण केलंच पाहिजे. म्हणजे एका गुरुवारी एक, असं आठवड्यातून एक तरी पारायण तुमच्या हातून झालंच पाहिजे. त्यामुळे काय होणार आहे, तुमच्या घरामध्ये जे काही वाईट शक्ती असेल, जो काही वाईट म्हणजे नकारात्मक शक्ती असेल, त्या वाईट शक्तीचा जो काही प्रभाव आहे तो खूप प्रमाणात कमी होतो, खूप म्हणजे खूप प्रमाणात कमी होतो. आणि तुमच्या घरावर, तुमच्या घरातल्या व्यक्तीवर त्याची म्हणजे नवनाथ महाराजांची अखंड कृपा राहते. तर त्या ताई सांगतात की मी जेव्हा दत्तांची आरती म्हणायचे, आता नवनाथ पारायणाचे जेव्हा त्यांचं वाचन व्हायचं तेव्हा त्या अर्थातच आरती करायच्या, नवनाथांची आरती करायच्या, दत्तात्रेयांची आरती करायच्या. आणि जेव्हा मी दत्तात्रेयांची आरती म्हणायचे, म्हणजे त्रिगुणात्मक त्रयमूर्ती जाना ही त्यांची आरती होती. आणि जेव्हा मी ही आरती म्हणायचे तेव्हा मला एक वेगळाच आवाज यायचा आतून. म्हणजे आरती मी फिरवायला लागली की मला आतून आवाज यायचा. म्हणजे हे पण हा काही संकेत होता, मला ते काहीच समजत नव्हतं. फक्त हे जे माझ्यासोबत घडत होतं ना ते मला जाणवतंय, पण ते का घडतंय, कशामुळे घडतंय, ती वाईट शक्ती आहे का चांगली आहे, मला काही समजत नव्हतं. आणि असाच म्हणजे मला जी बाधा होत होती तीच माझ्या बहिणीला होत होती. तर एका ब्राह्मणाने सांगितलं होतं, तर त्या बहिणीबरोबर जर तुमचा जास्त क्लोज असेल, म्हणजे तुम्ही जास्त जर तिला बोलत असाल किंवा तिला कुठे घेऊन जायचं असेल, तिच्यासोबत जर गेलात तर तिचा जो काही त्रास आहे बाहेरच्या बाधेचा तो तुम्हालाही लागू शकतो अजून. म्हणजे तुम्ही विचार करा की ह्या ताईला ऑलरेडी त्रास होत होता, तो कसा तरी स्वामींची सेवा करून इकडलं तिकडलं म्हणजे प्रयत्न करून गेला. तर आता त्यांच्या बहिणीला त्रास आहे, तर तिला मदत करायला गेलं की ह्यांना ते त्रास देणारच होतं, म्हणून त्या ताई त्यांच्या बहिणीकडे जायचं सुद्धा टाळायच्या. म्हणजे ती बाहेरची जी शक्ती आहे, जोपर्यंत तिच्या आत्म्याला शांती मिळत नाही ना तोपर्यंत ती तुम्हाला त्रास देणारच, इतकं ते कठीण आहे. आणि खरंच जेव्हा आपण एखादा आत्मा दुखवतो किंवा एखाद्या आत्म्याला आपण म्हणजे दुःख होईल असं काहीतरी करतो, तेव्हा तो आत्मा आपल्याला खरंच बददुवा देऊन जातो असं म्हणतात. तसंच त्या ताईंच्या बाबतीत झालं असेल. आणि त्या ताई सांगतात की मला अक्षरशः रात्र रात्रभर झोप सुद्धा यायची नाही. अक्षरशः घरातले म्हणजे घाबरायचे की तुला असं काय होतंय आणि तू असं का करतेस म्हणून. काही दिवसानंतर रोजच असं व्हायला लागल्यावर घरातली व्यक्ती समजून गेल्या की हिला नक्कीच बाहेरची बाधा झालेली आहे आणि त्यामुळेच हा त्रास होतोय. पण जेव्हा स्वामी माझ्या आयुष्यात आले तेव्हापासून कुठलाही बाहेरचा त्रास असू द्या किंवा तिची वाईट शक्ती होती तिचा त्रास असू द्या, मला काहीही जाणवला नाही. इतकं म्हणजे की जी बाहेरची बाधा होती ती अक्षरशः डोकं म्हणजे आतून मला आवाज द्यायची की तू हे जे काही सेवा करते ते थांबव, तू जे काही सेवा करते तू थांबव. पण मी थांबवत नव्हते, कारण मला माहिती होतं की माझे स्वामी ह्या वाईट शक्तीला एक ना एक दिवस माझ्या शरीरातून बाहेर काढणार आणि मला संकटमुक्त करणार आणि ह्या व्याधीतून मी नक्की बरे होणार. म्हणजे हा जो विश्वास होता ना स्वामींवरती, तो विश्वास त्या ताईंना म्हणजे की स्वामी मला नक्की बरं करतील, स्वामी मला यातून नक्की बाहेर काढतील, हा जो विश्वास होता तो विश्वास ताईंचा खरंच निघाला. कारण स्वामी नेहमी म्हणतात, तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट माझ्यावर विश्वासाने सोपवता, एक जबाबदारी म्हणून माझ्यावरती सोडता, तेव्हा मी ती गोष्ट पूर्ण करतोच. तर त्या ताईंनी अशा प्रकारे स्वामींची सेवा केली आणि नवनाथ पारायणाची सगळ्यात मोठी swamiseva आहे, सगळ्यात मोठी सेवा आहे. ज्याला कोणाला बाहेरची बाधा झालेली असेल किंवा तुमच्यावर कोणाची वाईट नजर असेल किंवा कोणी नजरदोष केलेला असेल तर त्यांनी सुद्धा हे नवनाथ पारायण आवर्जून करा. कारण ह्या ताईं जशा एकदम एकदम बिकट परिस्थिती होती त्यांच्या बाहेरच्या बाधेत, त्यातून त्या बाहेर आल्या, तसंच तुम्ही सुद्धा येऊ शकतात. कारण नवनाथ पारायणामध्ये स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे ना, एवढी ताकद आहे. त्या ताई सांगतात की ज्या दिवशी माझ्या शरीरातून ही शक्ती बाहेर निघून गेली त्या दिवसापासून मला इतकं म्हणजे इतकं हलकं हलकं वाटायला लागलं ना, असं वाटलं की माझ्या डोक्यावरचं काहीतरी ओझं कमी झालेलं आहे, काहीतरी असं होतंय. तर त्या ताई सांगतात की मला जसं स्वामींचा अनुभव आला, मला जसं स्वामींनी बाहेर काढलं, तसंच माझ्यासारखे जे काही बाधित लोक असतील किंवा ज्यांना कोणाला वाईट शक्तीचा प्रभाव झालेला असेल किंवा नकारात्मक काही शक्ती असतील तर त्यांनी घाबरून न जाता तुम्ही दत्तात्रेयांची, नवनाथ महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा करा. नक्कीच यातून तुमची सुटका झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही विश्वास ठेवा की नाही, काही झालं तरी स्वामी आपल्याला यातून बाहेर काढणार आणि काही झालं तरी स्वामींची कृपा आपल्यावर नक्की राहणार. तर हा जो विश्वास आहे, तुमची श्रद्धा आहे स्वामींवरती, त्या श्रद्धेनेच, त्या विश्वासाने स्वामी तुमची इच्छा पूर्ण करतात आणि त्यातून तुमच्या दुःखातून, संकटातून तुम्हाला नक्की सोडवतात. तर ह्या ताईंचा अनुभव अतिशय छोटा होता. छोटा म्हणजे खूप दिव्य म्हणावं लागेल, छोटा नाही, पण त्यांना जो अनुभव आला, त्यांना जे ती बाधा त्रास देत होती त्या त्रासातून त्यांची कायमची मुक्तता झाली आणि ते फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे झालेली आहे. तर हा छोटासा अनुभव होता, तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth. धन्यवाद.